नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. सगळ्यांसाठी एक गोड बातमी. चौदा जानेवारीच्या म्हणजे संक्रांतीच्या अगोदर महाराष्ट्रातल्या अतिशय लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहेत असं सरकार दरबारी एक बातमी लीक झाली. डिसेंबर महिन्याचे पंधराशे आणि चौदाशे आणि जानेवारीमध्ये पंधराशे असे मिळून तीन हजार रुपये तुम्हाला बिलकुल पंधरा तारखेला मतदान आहे महानगरपालिकेचं, त्याच्या एक दिवस किंवा दोन दिवस अगोदर तो पैसा तुमच्या अकाउंटमध्ये याल. म्हणजे तुम्ही विसरायला नको की भावानी पैसे दिले, भावाला मतदान करायचं. आम्ही हा प्रयोग महाराष्ट्र मध्य प्रदेशमध्ये बीजेपीने फार चांगला राबवला. महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण, एकनाथ शिंदे म्हणतात की बहिणींनीच मला जिंकवलं, पैसे दिले आणि बहिणींनी मतं दिली. तिकडे दहा दहा हजार रुपये एकाच वेळी देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे बहुतेक डिसेंबरचे पैसे यासाठी थांबवले असतील की जानेवारीमध्ये तीन हजार रुपये दिले म्हणजे एक मोठी रक्कम दिसते आणि बहिणी लगेच म्हणतील की भावांनी लाज राखली, त्यामुळे भावाची लाज राखावी. आणि ही बातमी जी आलेली आहे ती तेजस घोसाळकर म्हणून आहे. तेजस घोसाळकर ही पहिले उद्धव ठाकरे सोबत होती आक्रमक, नंतर बीजेपीमध्ये गेली, आता सध्या निवडणूक लढती आहे मुंबईमध्ये कॉर्पोरेशनमध्ये कॉर्पोरेटरची. त्यांनी इंस्टाग्रामवर ही टाकली बातमी, त्यामुळे ही बातमी बिलकुल खात्रीची आहे असं मला म्हणायचं आहे. परंतु पैसे देऊन मतं विकत घेणे किंवा कुठलीही विचारधारा कोणासोबतही कधीही कोणाच्या मांडीवर जाऊन बसणे किंवा ज्याच्या मांडीवर आपण बसलेलो आहे किंवा ज्याच्या खांद्यात खांद गळ्यात हात घालून आपण फिरतोय त्याचीच कशी पुन्हा नलस्ती करणे, हे महाराष्ट्राच्या राजकारण्यांमधनं अतिशय चांगल्या तऱ्हेनं तुम्ही पाहू शकता. आता निर्णय झाले नगरपालिकांचे. बऱ्याच ठिकाणी फ्रॅक्चर्ड मॅन्डेट आलं, म्हणजे कसं तुटलेलं, कोणालाच नाही. आता दोन ठिकाणी अतिशय चांगल्या युती झाल्या, अतिशय चांगल्या, म्हणजे आकडेचा फक्त आपल्याला बेरीज पाहिजे, आपल्याला विचारधारा कोण कोणासोबत कधी आपण त्यांचे एकामेकाच्या छाताडावर बसून रक्त पित होतो ते कधीही विचार करायचा नाही. आत्ताच पाहायचं, कालचा बिलकुलच विचार करायचा नाही. त्यामुळे काय झालं, अकोला जिल्ह्यातली अकोट नगरपालिका, तिथे बीजेपीला म्हणजे चांगले सीट्स मिळाले, परंतु सव्वीस पाहिजे तिथे सरकारमध्ये येण्यासाठी, पण त्या पुऱ्या होऊ शकत नाहीत. मग बीजेपीने एक मोठ बांधायचं ठरवलं. भारतीय जनता पार्टी, Shiv Sena Eknath Shinde, N C P Ajit Pawar ही आपली महायुतीसोबतच ठेवायची, पण उद्धव ठाकरेची शिवसेना पण जोडायची, कारण त्याच्यातही त्याच्यानंतरही सुद्धा आकडा पूर्ण होत नाही. मग याच्या पुढे शरद पवारची राष्ट्रवादी पण जोडायची आणि मग जरी आपण त्या आकड्यापर्यंत पोहोचत नाही तर मग शेवटी A I M I M ओएसीची party याचे पाच निवडून आलेले जे उमेदवार होते त्यांना पण त्या मोठीत त्यांनी सामील करून घेतलं आणि नाव दिलं आकोट विकास मंच. आकोट विकास मंचचं नेतृत्व bjp करेल. त्या आकोट विकास मंचामध्ये दोन्ही शिवसेना, दोन्ही N C P, bjp आणि एम I am आणि बच्चू कडू सुद्धा जे रोज शिव्या घालतात तिकडे तिथे आकोटमध्ये, ते सुद्धा त्या विकास मंचमध्ये गेले आणि टोटल पंचवीस आकडा झाला. पुन्हा एक मत कमी पडत होतं तर अध्यक्ष निवडून निवडून आली होता त्यांचा, त्यामुळं आणि माया धोले जे अध्यक्ष आहेत जे जिंकून आल्यात ते एम I एमच्याच उमेदवाराला दोन पाच हजार दोनशे एकाहत्तर मतांनी हरवून आल्या. त्यांचं मत जोडलं तर सव्वीस होते आणि आपण सत्तेत येतो. जयरामजी. म्हणजे M I M A I M I M सोबत bjp एक विकास मंचच्या नावाखाली एकत्र. सत्तेचं लोणी खाणं आहे, विचारधारा कशाला घ्यायची? सगळे निर्लज्ज आहेत याचं उत्तर उदाहरण. पुढे आपण वर चला, ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला, ठाणे कल्याण डोंबिवलीपर्यंत सगळं त्यांचं ते प्रस्थ चालू असतं. न्यू बॉम्बेमध्ये, नवीन मुंबईमध्ये सुद्धा ते हात मारू इच्छितात, अगदी पालघरपर्यंत. पण भाजपाने सगळीकडे टाईट करून ठेवलं, कारण भाजपाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत चव्हाण साहेब ते पण त्याच एरियात येतात आणि त्यांचा छत्तीसचा आकडा आहे. त्यामुळे अंबरनाथ नगरपालिका जी आहे ती कुठल्या हालतीत भाजपाला पाहिजे होती. पण तिथं लोचा असा झाला की सत्तावीस सीट सर्वात जास्त जे आहेत अंबरनाथमध्ये, सर्वात मोठी पार्टी ही एकनाथ शिंदेची शिवसेना झाली. अग मग तिच्या तिला कसं काय मोठं भाऊ होऊ द्यायचं? त्यामुळे बीजेपीकडे फक्त चौदा होते सीट्स, सत्तावीस आणि चौदा बराच फरक आहे. पण चौदात नाही जर आपल्याला मोठा भाऊ दाखवायचा असेल तर मग तोच अकोला जिल्ह्यामधला फॉर्म्युला अंबरनाथ विकास मंच. आता अंबरनाथ विकास मंच मध्ये पहा, बीजेपीचे चौदा आहेत, एनसीपीचे चार आहेत अजित पवारवाले, अठरा झाले आणि एक इंडिपेंडंट आहे एकोणवीस, तरी फार कमी पडतात हो. मग काँग्रेसचे बारा जोडले. काँग्रेस आणि भाजपा अंबरनाथमध्ये एकत्र, तर भाजप आणि A I M I M हे आकोटमध्ये एकत्र. काय सुंदर बुके झाला तयार.
ह्या पेपरात बातम्या आल्या, त्यांनी कलेक्टरकडे आपलं ते मंच सांगितलं, कलेक्टरनी त्याला ॲक्सेप्टन्स दिलं, सगळं सुरळीत चालू होतं. पण ह्या बातम्या जेव्हा आल्या तेव्हा काँग्रेस चक्रावून गेलं. अरे bjp सोबत कसे काय गेलेत हे अमरनाथमध्ये? काँग्रेसनी लगेच ॲक्शन घेतली आणि निलंबन केलं त्यांचं. आता काँग्रेसनी निलंबन कोण करायला सांगितलं ते माहीत नाही, पण ते निलंबन झाल्यामुळे काय झालं, आता तिथे काँग्रेसची स्ट्रेंथ शून्य झाली आणि हे इंडिपेंडंट सारखे आता अकरा जे आहेत काँग्रेसची तिथे बारा, ते पुन्हा त्या मंच बीजेपीला समर्थन देऊन तिथे एकनाथ शिंदेला वळणीवर आणू शकतात. पण काँग्रेसने ॲक्शन घेतल्यावर मग आता बीजेपीला वाटलं की आता काय करायचं, मग लगेच देवेंद्र फडणवीस रागावले, म्हणाले मी नाराज आहे, एम I am सोबत आणि काँग्रेस सोबत कसं आपण गठबंधन करू शकता? हे स्थानीय लोकांनी केलं. देवाभाऊ, महाराष्ट्रात ग्रामपंचायत लेवलला सुद्धा तुम्हाला विचारल्याशिवाय कोणी काही करत नाही. सगळ्या आमदारांना, जिल्हाध्यक्षांना, बीजेपीचे जे पदाधिकारी आहेत छोटे मोठे सगळ्यांना माहित आहे. जोपर्यंत देवाभाऊचं क्लिअरन्स नाही तोपर्यंत काहीच नाही महाराष्ट्रामध्ये. तिकडे नरेंद्र, इकडे देवेंद्र, दोन्ही इंद्र, तो नरांचा आणि तू देवांचा. त्यामुळं तुम्हाला माहित असणार, पण काँग्रेसनी ऍक्शन घेतल्यावर लाजीरवाणं झालं. आता लोक हसायला लागले, थुथू व्हायला लागली. मग देवाभाऊंना राग आला आणि त्यांनी सांगितलं की ह्या युती तोडून टाका. मग जे लोक लोकल होते त्यांनी मग त्याच्यावर लिपापोती, पण ही युती नव्हतीच. काँग्रेसने आमच्या विकासाला समर्थन दिलं, काँग्रेसने तर निलंबन करून टाकलं. मग आता अकोल्याला सुद्धा अकोटमध्ये तिथं कोणाचं निलंबन कोणीच केलं नाही. मग एम I एमला कळलं तर एम I एमनी पण आपलं लाजीरवाणी का असणार, आपल्या लोकांना सांगितलं की तुम्ही नोटीस, तुम्ही लगेच तुरंत लेटर द्या कलेक्टरला आणि सांगा की आम्ही आता याच्यात नाही आहे. मजा आहे यार. आणि आता युती तुटली आमची. ही काही नवीन नाही. भाजप असं करू शकते यात मला आश्चर्य नाही, कारण यांचे जे पूर्वज होते श्यामाप्रसाद मुखर्जी, ते अक्षरशः मुस्लिम लीग सोबत गठबंधन करून बंगालमध्ये मंत्री होते आणि त्या लीग सोबत जो वेगळा पाकिस्तान मागत होते, त्यांची पाकिस्तानची मागणी चालू असताना, वंदे मातरमचा विरोध चालू असताना, त्याच पिरियडमध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी तिथे होते. त्यानंतर मोदी साहेबांनी पीडीपी सोबत काश्मीरमध्ये सरकार बनवली होती. पीडीपी म्हणजे घोषित आतंक्यांना समर्थन देणारी पार्टी, अतिरेक्यांना. झालं ना, सोबत होती, सरकारमध्ये होती.
यांना काही लाज वाटत नाही कुठेही. तिरुअनंतपुरमच्या मेयरला पत्र लिहिलं मोदी साहेबांनी आणि सांगितलं की बरं झालं आता आपण bjp सत्तेत आलो तिथे महानगरपालिकेमध्ये. अहो, त्या तिरुअनंतपुरमच्या लोकांना काँग्रेस आणि वामपंथी दल म्हणजे लेफ्ट दोघे मूर्ख बनवत होते. इथे लढत होते आणि तिथे एकत्र बसायची दिल्लीमध्ये. ही नुराकुस्ती होती. साहेब, दिल्लीमध्ये तुम्ही एकनाथ शिंदे आणि अजित पवारांसोबत आहात, मुंबईमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवारांसोबत आहात आणि वेगवेगळ्या जिल्ह्यात कुत्र्यासारखी भांडतात एकामेकासोबत. मग याला कोणाची कुस्ती म्हणायची? जर तिथे काँग्रेस आणि वामपंथी दल लोकांना फसवत असेल तर इथं मग तुम्ही काय करता? प्रश्न आहे. आता पहा, एकनाथ शिंदेना बाहेर ठेवण्यासाठी अंबरनाथमध्ये काय खेळ झाला मी तुम्हाला सांगितलं. आज सर्वात इंटरेस्टिंग जर कुठला असेल तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका. बापरे, अजित पवार आणि भाजप दोन्ही एकामेकांच्या विरुद्ध आणि बोलताना निर्लज्ज होऊन बोलतात. आपण जे बोलतो त्यामुळं आपलीच आपण नालस्ती करून घेतो हे त्यांना कळत नाही, कारण सगळ्यांनीच इंटरनॅ एंटायर इंटरनॅशनल पॉलिटिकल सायन्समध्ये डिग्र्या घेतलेल्या आहेत मोदी साहेबांसारख्या. आधी अजित पवार म्हणाले की भ्रष्टाचाराचा आकाश संपवायलाच हवा पिंपरी चिंचवडमधून. भ्रष्टाचारी शासन म्हणजे bjpची तिथे सत्ता होती, त्यामुळे bjpवर भ्रष्टाचाराचे आरोप. तर लगेच एक महेश लांडगे आहे पैलवान, आमदार आहेत ते bjpचे, ते म्हणाले अरे काय अजित पवार तुम्ही काय असं बोलू नका, अहो भ्रष्टाचार लपवण्यासाठी तुम्ही भाजपाच्या सोबत आलेला आहात. आपल्या मुलाचा भ्रष्टाचार पहा, त्याचे पराक्रम पहा. आणि पिंपरी चिंचवडच्या लोकांना ते सांगतात अरे जो काकाचा झाला नाही तो तुमचा कसा होईल. आता लांडगे साहेब, आता मी काही प्रश्न विचारतो तुम्हाला, जर हा भ्रष्टाचारी आहे असं तुम्हाला वाटत होतं तर याचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी भाजपाने याला जागा का दिली? भाजपा काय गोडाऊन आहे का भ्रष्टाचाऱ्यांचं? पार्थचा भ्रष्टाचार हा जर तुम्हाला आता दिसत असेल तर मग त्याच्यावर ऍक्शन घ्यायला तुमच्या मुख्यमंत्र्यांना कोणी थांबवलं? तेव्हा लाज नाही वाटली त्याला डिफेंड करताना? आणि जे काकांचे होऊ शकले नाही ते पिंपरी चिंचवडवाल्यांचे कसे होणार? हे तुम्हाला तेव्हाच कळायला पाहिजे होतं ना. जे काकांचे होऊ शकले नाही ते भाजपाचे कसे होणार?
पण निर्लज्जताचा अमृतकाळ चालू आहे. तिकडे नार्वेकर साहेब स्पीकर हो, आणि फॉर्म जमा ज्या दिवशी विड्रॉवल होते दोन तारखेला, त्या दिवशी तिथे ते फॉर्म जमा करण्याची ज्या दिवशी तारीख होती, माफ करा, त्या दिवशी ते त्या ऑफिसमध्ये काय करत होते? आणि तिथे हरिभाऊ राठोड त्यांचं भांडण झालं, तो व्हिडिओ व्हायरल झाला, त्यांच्या विरुद्ध तक्रार झाली, त्यांनी लोकांना फॉर्म जमा करू दिले नव्हते आणि ते पोलिसांना फोन करून त्या हरिभाऊ राठोडची इमिजिएटली सेक्युरिटी विड्रॉ करण्याचे आदेश देत आहेत. मुख्यतः स्पीकर हा न्यूट्रल असतो, तो कुठल्याही राजकीय दलाच्या याच्यासाठी प्रचारासाठी सुद्धा जाऊ शकत नाही. मग नार्वेकर साहेब, तुम्ही त्या कार्यालयात काय करत होता एवढं सांगा. कुलाब्याच्या कोण्या अधिकाऱ्याने गेला होता तिथे? तुम्हाला स्पीकर म्हणजे तुम्ही विधानसभेचे स्पीकर आहात, तुम्ही काही राजा किंवा सामंत नव्हत्या, छत्रपती झाला का? तुम्ही स्वतःला छत्रपती समजायला लागले, मी कुठेही जाणार काही करणार. छत्रपती सुद्धा असे करत नव्हते. खरं पाहिलं तर त्या विधानसभेमध्ये वॉर्ड नंबर दोनशे पंचवीस, दोनशे सव्वीस आणि दोनशे सत्तावीस हे तिन्ही वॉर्ड जे आहे ते नार्वेकर साहेबांनी आपल्या खात्यावर चढवलेले आहेत. म्हणजे वॉर्ड नंबर दोनशे पंचवीस मध्ये त्यांची मेहुणी हर्षिता शिवलकर हे निवडणूक लढते. वॉर्डमध्ये दोनशे सव्वीस मध्ये त्यांचा भाऊ मकरंद नार्वेकर हा निवडणूक लढतोय आणि वार्ड नंबर दोनशे सत्तावीस मध्ये लहान बहीण गौरी नार्वेकर ही लढते. परिवारवाद फक्त गांधी परिवारांकडे बरं का, नार्वेकरकडे नाही. त्या कुलाब्याच्या लोकांची आम्ही इतक्या वर्ष सेवा केलो, आम्हाला अशी काही करण्याची गरज नाही. अरे बाबा, पण मग कुलाब्याच्या लोकांची सेवा केली तर कुलाब्यामध्ये अजून काही बीजेपीचे लोकच नाही, सगळे नेता नार्वेकर परिवारातच पैदा झालेत का? कोण सांगणार यांना दादागिरी? आणि मग म्हणतात की ते दोन तारखेनंतर सात तारखेला ते जर लोक कोर्टात जात असतील तर पाच दिवस तुम्ही काय प्लॅनिंग केलं? आणि आम्हालाही माहित आहे ते आम्हाला फॉर्म न भरण्यासाठी पाच पाच करोड रुपये मागत होते. अरे बाप रे बाप, नार्वेकर साहेब, हा आरोप सुद्धा तुम्ही त्याच दिवशी का नाही लावला दोन तारखेला? तुम्ही पाच दिवस प्लॅनिंग करत होता का? अहो तुम्ही वकील आहात चांगले, बोलताना थोडंसं भान ठेवायला हवं ना, आपण काय बोलतो. ते म्हणतात मला पन्नास हजाराचा लीडने मी जिंकून आलो. वॉर्ड नंबर दोनशे पंचवीस मध्ये मी तेरा हजाराचं लीड होतं, दोनशे सव्वीस मध्ये म्हणजे ती मोठा म्हणजे भाऊ लढतोय तिथे चौदा हजाराचं आणि सत्तावीस मध्ये नऊ हजाराचं. या सगळ्या ठिकाणी जे लीड दिलेलं आहे याच लोकांनी मेहनत केली. मेहुणी हर्षिता शिवलकर, भाऊ मकरंद नार्वेकर आणि गौरी नार्वेकर या तिघांनीच त्यांना तेरा हजार, चौदा हजार, नऊ हजारांचं लीड दिलवलं, त्यामुळे ते कॉर्पोरेट झाले असतील. बाकी कार्यकर्ते काय फक्त सतरंजा उचलायचं. काय पार्टी आहे राव, जबरदस्त. कोण कोणासोबत कधी कसा राहतो कोणालाच माहित नाही. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत, तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.